भाकरवडी बनवली खूप छान. परत भेटूया आपण नवीन रेसिपीसह आपल्या चॅनलवर. भाकरवडी खुसखुशीत एकदम चविष्ट आगळी वेगळी पद्धतीने बनवलेली खूप स्वादिष्ट भाकरवडी तयार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. अर्धा किलो मैदा घेतला आहे. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मीठ, तेल आणि पाणी, थोडं चवीनुसार मीठ घ्यायचं आहे मैद्यामध्ये टाकून आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तेल ओतून घ्यायचं आहे 2 टेबलस्पून. त्याच्यामुळे खुसखुशीत क्रिस्पी वरचा कवर बनतो भाकरवडीचा. तेल टाकून ते व्यवस्थित आपण पिठाला लावून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आधी आणि नंतर हे पीठ मळण्यासाठी तयार होईल. आधी आपण हे व्यवस्थित मिक्स करूया तेलामध्ये. पीठ तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ओतून मळून घ्यायचं आहे. पाणी पटकन सगळं वतायचं नाही, लागल तसं थोडं थोडं ओतून घ्यायचं आहे ही कणिक मळताना. आणि व्यवस्थित आपण याचा डव बनवून घ्यायचा आहे. आणि तो ही कणिक मळून झाल्यानंतर आपण तो मळलेली जी कणिक आहे ती आपण पॅक बंद एका भांड्यामध्ये झाकून ठेवायचे आहे तेल लावून, जेणेकरून ते व्यवस्थित भिजल.
ते पॅक
एक 15 ते 20 मिनटं तरी भिजली पाहिजे ही कणिक. त्यानंतर आपण लाटाई घेणार आहोत. तोपर्यंत आपण हे स्टफिंग करायचं आहे.
आता त्यानंतर आपण स्टफिंगसाठी लागणारं साहित्य बघतोय. बडीशेप आहे, जिरं आहे, ती तीळ आहेत पांढरे. हे सगळं आपण आधी भाजून घ्यायचं आहे थोडं थोडं. ही बडीशेप घेतल्या कढईमध्ये, कढई गरम झालेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये धने टाकून घ्यायचेत. 3 ते 4 टेबलस्पून धने आहेत ती, 3 ते 4 टेबलस्पून बडीशेप आहे, 2 टेबलस्पून जिरं घेतले ती. हे सगळं व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण तीळ घेऊया. तीळ थोडे मी जास्त प्रमाणात घातले ती, जास्त म्हणजे 3 टेबलस्पून वापरलेत, असे बी जास्त नाहीत वापरलेले, समप्रमाणच आहे सगळ्याचं. व्यवस्थित बारीक गॅसवर हे भाजून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली करपल ते. त्याच्यासाठी आता हे भाजून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, हे साईडला मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आपल्याला याचं स्टफिंग बनवायचं आहे भाकरवडीमध्ये घालण्यासाठी. ते हे भाजून तयार आहे. आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर आपण फिरवून घे, पूर्ण बारीक करायचं आहे हे. हे बघा मी बारीक असं करून घेतलं आहे, जास्त भरडं बी नाही राखलेलं. आता ही बारीक झालेलं वाटण, त्यानंतर त्याच्यामध्ये मी हिंग घालणार आहे, चिली पावडर घालणार आहे हाफ टेबलस्पून, हिंग 1 टेबलस्पून घालायचं आहे.
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जरा थोडं चवीनुसार मीठ, आपल्याला त्या स्टफिंगमध्ये बी मीठ लागणार ना चवीसाठी, त्याच्यासाठी मीठ थोडं टाकून घ्यायचं आहे, थोडं प्रमाण वापरायचं आहे, जास्त बी नाही घ्यायचं. आणि नंतर हे सगळं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. हा झाला आपला ड्राय मसाला वापरण्यासाठी. अजून 2 मसाले आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे स्टफिंग घालण्यासाठी. त्याच्यासाठी आपण आता हो काही झालं तयार झालं हे वाटण व्यवस्थित. हा ड्राय मसाला आहे. त्यानंतर आपण खोबरं घेतलं आहे खिसलेलं, ते भाजून घेऊया. एक वाटी होतं ते मी घेतलं आहे. आता हे भाजल्यानंतर आपण हे आधी भाजून घेऊया बारीक गॅसवरती. आणि त्यानंतर बारीकच गॅस ठेवायचा आहे, जास्त करपून द्यायचं नाही, हलवत राहायचं आहे सतत. ते ही बघा, एक पहिला ड्राय मसाला हा आणि हा खोबरं आहे आपण घेतलं आहे, वाळलेलं खोबरं आहे हे. आता त्यानंतर आपण हे 2 ड्राय मसाले झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण गूळ आणि मी चिंच भिजत घातली होती, 2 ते 3 तास भिजलेली चिंच आहे ही, मिक्सरला बारीक करून घेतली. आणि ही आता कढईमध्ये आपण घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकून घ्यायचा. ही गरम झालेली कढई आहे आणि हे गोड चिंचेचं पाणी बनवून घ्यायचं आहे. लय घट्ट घ्यायचं आहे, एवढं बी नाही की ड्राय पातळ येणे करायचं नाही, ही हा ह्याच्यातच असं थोडं आटवून घ्यायचं आहे एक व्यवस्थित. हे असं झालं पाहिजे बघा. त्यानंतर गॅस बंद करायचा नाही का, वाटीमध्ये काढायचं. आणि त्यानंतर शेव घ्यायचे आहे आपल्याला, शेव बारीक करून घ्यायची आहे एकदम चुरून. शेव चुरल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तो आपण जो ड्राय मसाला घेतला होता तो मिक्स करून घ्यायचा आहे. हा मसाला मिक्स केल्यानंतर ही खोबरं होतं ना खिसून घेतलेलं, ते बी आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता आपण ह्याच्यात मिठाचं व्यवस्थित प्रमाण ड्राय मसाल्यामध्ये घातलं होतं ना, त्याच्यामुळे हे आपल्याला पुरेल एवढं मीठ बरोबर झालेलं आहे. आणि त्यानंतर तो आपण जो चिंचेचं ते गोड पाणी करून घेतलं होतं ना घट्ट, ते त्याच्यामध्ये वतायचं. हा आपला ते वतल्यानंतर ही सगळं एकजीव झाल्यानंतर थोडं वलसार होतं आहे. हे झालं स्टफिंग आपल्याला ते ह्याच्यासाठी भाकरवडीसाठी. मी जवळजवळ 4-5 टेबलस्पून ही वापरले चिंचेचं ते गोड पाणी आहे ती, आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचा एकजीव. भाकरवडीचं स्टफिंग तयार झालेलं आहे. हे एका दुसऱ्या ताटात मी काढून घेतलं आहे. हे बघा खूप छान, थोडं मी चव ही व्यवस्थित आहे का त्याच्यात खाऊन बघितलं. ही कणिक आहे हो काही अशी झाले, आपण जवळजवळ एक 15 ते 20 मिनटं भिजल्या, मस्त झाल्या ही कणिक आपल्याला जशी पाहिजे तशी. ही बघा व्यवस्थित झाल्या. आता त्यानंतर आपण त्याचे 2 गोळे करून घेऊया. हे आधी आपण आता ही मी कट्टा व्यवस्थित क्लीन करून घेतला, आता ते लाटून घ्यायचं आहे पिठात बुडवून. आणि गोल झाल्यानंतर आपण कडनी कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली म्हणजे व्यवस्थित रोल बनवता येईल. ही बघा आता आपल्याला पाहिजे तशी चपाती तयार आहे. लाटून घेतली, लय बी पातळ नाही केली, मीडियम ठेवल्या.
त्यानंतर ही कट करून घेतले ते आपण व्यवस्थित. आता ही मधीच आपण ही स्टफिंग घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते जे लाटण असतं ना आपलं, त्यांनी ते व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे स्टफिंग त्याच्यावरती. हे बघा, चपातीवरती स्टफिंग व्यवस्थित बसवून घेतल्यानंतर कडेला एका साईडला थोडं पाणी लावून मी ही रोल करायला सुरुवात केला आहे. व्यवस्थित रोल करून घ्यायचा, याचा रोल करून घ्यायचा आहे व्यवस्थित. खूप टेस्टी खमंग भाकरवडी आपली तळण्यासाठी आपण हा रोल केलेला आहे. आता नंतर हा रोल व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि हातानं त्याला शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे गोल ठील व्यवस्थित दिसेल. हे बघा, कट केल्यानंतर असं होतंय ते. आपण जरा व्यवस्थित मसाला बसवून घ्यायचा आहे, जेणेकरून तेलात मसाला पडला नाही पाहिजे. आता ही तयार झालेली भाकरवडी आपण मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतले, त्याच्यामध्ये टाकलेली आहे आणि मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे, जास्त बी करपून द्यायचं नाही. मोठा गॅस ठेवल्यामुळे आपलं काय होईल, मसाला करपला आतला आणि व्यवस्थित भाजली जाणार नाही, म्हणून मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि हलवत राहायचं आहे सतत, म्हणजे क्रिस्पी कुरकुरीत भाकरवडी आपली चांगली मस्तपैकी तयार होईल. हे बघा, भाजून तयार झालेले आहे. अशाच टेस्टी रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. ही रेसिपी तुम्ही करून बघा, कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. अशीच अनेक एक नवीन रेसिपी घेऊन आपण परत आपल्या चॅनलवर भेटणारच आहे. तोपर्यंत ही रेसिपी कशी झाली आहे ते पाहूया. धन्यवाद.